एक मी ॲडव्हर्टाईज पाहिली मागच्या आठवड्यामध्ये. एक मुलगा डस्टबिनमध्ये बसलेला आहे. खूप पॉप्युलर झाली आहे ती ॲड सगळीकडे.
हां.
तर तो डस्टबिनमध्ये बसलेला मुलगा बाहेरच निघत नाही आहे. सो कचऱ्यावाली लेडी येते आणि त्या मुलाला म्हणते, अरे तू बाहेर पड, तो कचरा घेऊन जायचा आहे मला, तू असं काय करतोयस? तर तरी तो बाहेर पडत नाही. मग सगळे घरातली लोकं येतात की अरे तू असं काय करतोय, कचऱ्यात का बसलायस एवढा असा? तर खूप पूर्ण कॉलनी येते, रस्त्यावरची लोकं गाड्या लावून पण त्याला पाहायला येतात. मग त्याची आजी विचारते, का रे तू असं का करतोयस, असं का बसलाय?
हं.
तर तो म्हणतो, आजी हे यांना किती वेळा सांगू मी की ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा करा, पण हे ऐकतच नाहीत, म्हणून मीच आज इथे बसलोय की माझं फ्युचर धोक्यात नाही जायला पाहिजे, म्हणून मीच कचऱ्यात बसलोय की बाबा मी कशाला जगू यांच्यासोबत.
हो. वाह!
की ती सिच्युएशन क्रिएट झालेली होती. अजूनही काही ठिकाणी आहे, लोक ओला कचरा सुका कचरा करत नाही आहेत, बट इम्प्रूव्हमेंट आहे. सो आपण सेपरेशन करतोय. सो असा सिरियस इश्यू आहे की जे लहान मुलं पण सध्या पाहतायत की अशा प्रकारे होत आहे ते.